रणजितसिंह मोहिते पाटलांच्या विरोधात अ, लोकसभा असेल, विधानसभेला पक्षाच्या विरोधी काम केलं म्हणून टीका ठेवलेली होती, त्यांना नोटीस देखील दाखवलेली होती. आज बावनकुळे साहेबांच्या समोर त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी मान खाली घेतल्याचं पाहायला मिळालं. काय या पुढच्या कालावधीत कारवाई होणार?
नाही, मुळात भारतीय जनता पार्टीतून त्यांचा विषय संपलेला आहे. एखाद्याला हकालपट्टी करून कशाला मोठं करायचं हा कदाचित पार्टीचा विचार असेल, परंतु पार्टीची एक अनुशासन समिती असते, त्याच्याकडे भारतीय जनता पार्टीच्या जीवावर यांना आमदारकी भेटली होती, त्यामुळे त्यांची आमदारकी काढायची असेल किंवा एकंदरीतच कारवाई करायची असेल तर या विषयातली एक अनुशासन समिती असते. पार्टीने वरती केंद्रीय नेतृत्वाकडे पाठवलं असं माननीय प्रदेश अध्यक्षांनी सांगितलंय, परंतु या ठिकाणी आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीला यांनी काय केलंय, यांची पद्धत कशी आहे, कशा पद्धतीने हे गद्दारी करू शकतात हे पार्टीच्या लक्षात आलंय. त्यामुळे पार्टी येत्या काळामध्ये त्या ठिकाणी येत्या कारवात येत्या काळात कारवाई करेल आणि ती केली पाहिजे पार्टीने.